नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी आले ठाण्याला, कला मंदिर म्हणून साडीचं शॉप आहे, तर तिथे आले. हे आहे बघा कला मंदिर शॉप. याची एंट्रीच बघा ना किती सुंदर आहे. ही आहे त्यांची एंट्री आणि मी इथे जाते आता त्यांच्या शॉपमध्ये. तर कला मंदिरवाल्यांनी इथे एक्झिबिशन भरवलं आहे. एक्झिबिशन कसलं आहे तर साडी प्रत्यक्षात कशी विणली जाते, त्याचा धागा कसा असतो, तो कसा तिथे लावला जातो, एक धागानंतर दुसरा धागा जॉईन करताना कसं केलं जातं, ते सर्व प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकता. ते पाहण्यासाठीच मी इथे आले. तर चालले मी आता वरती पहिल्या माळ्यावर. यांच्या शॉपमध्ये इतके सुंदर साड्यांचे कलेक्शन आहे, एकदा नक्की भेट द्या. खूप सुंदर, म्हणजे प्रत्येक साडी बघितलेली आम्हाला आवडत होती. हे बघा, आणि इथे विणकरदारी विणली पैठणी असं लिहिलेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्षात इथे बसून मी साडी विणली असा बोर्ड लावला आहे. या बोर्डच्या इथे तुम्ही उभं राहून मस्त सेल्फी घेऊ शकता.
तू विन ना, मी फोटो काढते.
अगं बाई, विण कुठे आहे? इथे मस्त विणलं जात आहे बघ.
हे बघ, हे बघ कशी बनवते.
अगं हे लोकांनी विणलंय वाटतं म्हणून हे धागे असे झाले बघ.
भारी आहे. बघ, किती मेहनत असते ना, आपण म्हणतो किती धागे.
एक साडी बनायला 1-1.5 महिना लागतो काहीतरी.
कलर पण बघ ना किती, हा बघ ना कसं मस्त वाटतं. मस्त धागा.
3 कलर.
ही ताई, मी आता इथे घ्यायला येणार साडी, मला आवडलं दुकान.
मग आपण जातो ॲक्च्युली, येत नाही ना आपण ह्या साईडला,
ते बघ ना, ती जाडी बना फोटो तर किती छान. अच्छा, आतमध्ये वेगळं आहे का? बघ ना, ते कोपऱ्यात मस्त वाटतं ना.
आपण येत नाही ॲक्च्युली इकडे ह्या साईडला. काम नाही करायचं. हे बघ, अगं ह्याला हात लाव आणि थांब, एकदम सॉफ्ट आहे. जो रेशम आहे ना. आणि मग हे असं काहीतरी ओढतात, असं घेतल्यावर म्हणजे हे बघ, इथे पाय ठेव. हा
करू.
बघ आली वाटतं अजून एक. हे बघ काय,
फुलांची काढते बघ.
अरे हा रे मस्त आहे. त्याने ती साडी लावली राणी. आणि आज मी पहिल्यांदा 7.5 लाखाची पैठणी पाहिली आणि ही आता तुम्ही पण पहा किती सुंदर आहे साडी. म्हणजे फोटोमध्ये तेवढी येत नाही पण ना खूप सुंदर आहे साडी. 7.5 लाख रुपये प्राईज आहे या साडीची. तेवढी येत नाही आहे फोटोमध्ये त्याच्यामध्ये.
फास्ट ट्रॅकचा कशाला?
माझं सेल चेंज करायचं.
आणि इथेही पैठणीबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे, तर मी म्हणून स्लो मोशनमध्ये ते घेतलं आहे. तुम्ही वाचू शकता किंवा याचा एक फोटो काढून ठेवू शकता. खूप सुंदर माहिती दिलेली आहे इथे. फास्ट केल्यामुळे ते तसं झालं, पण मान्य नाही करत ना ते लोक स्वतःचे हे. कलामंदिर शॉपमधून निघाल्यानंतर थोडंसं पुढे आल्यावर ठाणा स्टेशनच्या इकडे जाताना हे मध्ये ब्लाऊजांचं शॉप दिसलं. खूप सुंदर ब्लाऊज आहेत, पण दुकानवालाच तिथे नव्हता, त्याच्यामुळे प्राईज वगैरे काही कळले नाहीत. लवकरच जाईन तिथे आणि याचा व्हिडिओ तुम्हाला बनवून तुमच्यासोबत शेअर करेन. ब्लॅक्स
टिकली पाहिजे.
हे चरचर आहेत खूप. हां, हे बघ, हे ठीक आहे, गोल्डन आहे पण.
हो, प्लेन मध्ये बघ. हा बघ प्लेन.
पण प्लेन कसं करायचं? प्लेन ऑलरेडी आहे माझ्याकडे.
ह्याला हात पण मोठे आहेत.
पण प्लेन आहे माझ्याकडे.
ते छान होतं शिमर, उलट शायनर कुठे पण घालू शकतो. चला.
ए, कुठे गेला ब्लाऊजवाला रे? कलामंदिर शॉपचा ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, एकदा नक्की पाहून घ्या आणि या कलामंदिर शॉपला एकदा जरूर भेट द्या.